लाडकी बहीण योजनेतील महिलांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता सव्वीस लाख महिलांना कायमस्वरूपी बंद करण्यात आलेला आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार हे हप्ते का बंद झालेले आहेत याबद्दलची पूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बहीण योजनेसंदर्भात ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. भरपूर अशा महिलांचे नावे या लाडकी बहीण योजनेमधून आता वगळले जात आहेत. सरकारच्या माध्यमातून जी माहिती देण्यात आली आहे, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून व्यवस्थित माहिती, ज्या लाडक्या बहिणीचे हप्ते कमी झालेले आहेत किंवा बंद झालेले आहेत, का बंद झालेले आहेत याची कारणेसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. व्यवस्थित माहिती आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागितली होती. त्यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस लाख चौतीस हजार लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर करण्यात आली आहे. आता या ठिकाणी पुढे जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती समजून घ्या. बघा, यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याबाबतच्या निदर्शनास आल्या आहेत. आता यामध्ये बघा, काही लाभार्थी एकापेक्षा जास्त अर्ज या ठिकाणी केलेले आहेत आणि काही लाभार्थी या ठिकाणी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत आहेत. अशा लाभार्थ्यांना वगळण्यात आलेले आहेत. याचबरोबर एका कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याच्या सुद्धा या ठिकाणी ज्या ज्या कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी अर्ज केलेले आहेत त्या लाभार्थ्यांचे अर्ज या ठिकाणी बाद होत आहेत. याचबरोबर पुरुषांनी सुद्धा अर्ज केलेले आहेत, अशा लाभार्थ्यांचे नावे आता या योजनेमधून कमी करण्यात आलेली आहेत. आता बघा, पुढे जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती सुद्धा समजून घ्या. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून या सव्वीस लाख चौतीस हजार लाभार्थ्यांना जो काही अर्ज आहे तो तात्पुरत्या स्वरूपात स्थगिती करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आलेला आहे. आता यानंतर बघा पुढे काय सांगण्यात आलेलं आहे. ज्या तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगिती केलेल्या सव्वीस लाख चौतीस हजार लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हा अधिकाऱ्याकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ जो आहे शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर बघा पुढे सांगण्यात आलेलं आहे, जे महत्त्वपूर्ण अपडेट आहे ते समजून घ्या. यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यावर काय कारवाई करण्याची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ही एक महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून एखाद्या तरी कुटुंबामध्ये ज्या लाडक्या बहिणी योजनेच्या अंतर्गत लाभ घेत आहेत अशा महिलांना नक्की या संदर्भात माहिती मिळेल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.